शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मुकुंद साबळे आपल्या एम एस गुरु ह्या यूट्यूब चॅनलमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला विषय असणार आहे, आपण जी सेंद्रिय शेती करत असतोय त्याच्यामध्ये कोणकोणत्या पद्धतीचा बॅक्टेरिया आपल्याला वापरावा लागतोय. मी मागच्या एपिसोडमध्ये सांगितलं की कोणकोणत्या पद्धतीचा बायोफंगस आपल्याला वापरावा लागतोय आणि त्याची एक स्पेसिफिक माहिती मी त्याच्यामध्ये दिलेली होती की आपल्याकडे कोणकोणत्या फंगसचा वापर आपल्या सेंद्रिय शेतीमध्ये केला पाहिजे तर आपल्याला चांगल्या पद्धतीचे रिझल्ट किंवा चांगल्या पद्धतीचं उत्पादन हे घेता येऊ शकतंय आणि वेगवेगळ्या किडींच्या नियंत्रणासाठी अशा पद्धतीचा फंगस तुम्हाला त्यामध्ये वापरावा लागतोय, हे पाठीमागच्या एपिसोडमध्ये आपण बघितलेलं आहे. आजच्या एपिसोडमध्ये शेतकरी मित्रांनो, जोही जीवाणूंचा समूह आपल्याकडे लागतोय त्याच्यामध्ये वेगवेगळे जे आपण खनिज आपल्या जमिनीमध्ये वापरत असतोय, त्याचबरोबर सेंद्रिय खतं वापरत असतोय, काही पिकांचे जे अवशेष असतात, जसं आपण ऊसाचं जर पाचट व्यवस्थापन असेल, हे पाचटाचं डिकम्पोस्टिंग आपल्याला चांगल्या पद्धतीने करायचं असेल तर स्पेसिफिक आपल्याला कल्चर त्यामध्ये वापरावं लागत आहे. त्याचबरोबर आपण तागधांच्यासारखी पिकं घेतलेली असतात, हिरवळीची पिकं म्हणून घेतलेली असतात, त्याचं नियोजन त्या आपल्या प्लॉटमध्ये जर योग्य पद्धतीने करायचं असेल आणि त्यामध्ये जे हिरवळीचं खत आपण जमिनीमध्ये गाडलेलं असतंय किंवा ते मिक्स केलेलं असतंय ते चांगल्या पद्धतीनं डिकम्पोस्ट झालं पाहिजेत आणि त्याचं खनिजीकरण झाल्याच्या नंतर आपल्या पिकाला त्याच्यातून मोठ्या प्रमाणात अन्नद्रव्य उपलब्ध झाली पाहिजेत. ह्याच्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीचा बायो फर्टिलायझर वापरावा लागतोय. मग त्याच्यामध्ये काही शेतकरी बऱ्याच ठिकाणी मी हे बघतोय की स्पेसिफिक त्या ठिकाणी डिकम्पोजर वापरलं जात आहे किंवा जीवामृतच वापरलं जात आहे किंवा मेपल ई एम सारखं कल्चर वापरलं जात आहे. ह्याच्या पुढे जाऊन वेगवेगळ्या ज्या काय स्लरी असतात ह्या सुद्धा सोडल्या जातात. त्या माध्यमातून आपल्या जमिनीमध्ये स्पेसिफिक बॅक्टेरियाचा काउंट जातोय का, ह्याच्यावरती सुद्धा शेतकरी मित्र सेंद्रिय शेती जर करायची असेल तर तो सुद्धा एक विचार त्यामध्ये आला पाहिजेत की ह्या पद्धतीचा बायोफर्टिलायझरचा रोल जो आहे तो आपल्या जमिनीमध्ये आला पाहिजे, त्याचं इम्प्लिमेंटेशन आपल्या प्लॉटमध्ये चांगल्या पद्धतीने केलं पाहिजे. ह्याच्यासाठी आपल्याकडं कोणत्या पद्धतीचे बायोफर्टिलायझर वापरले पाहिजेत. मी कोणत्याही पिकाचं नियोजन करत असेल तर त्यामध्ये ह्या पद्धतीचा बायोफर्टिलायझरचा वापर आपण आपल्या प्लॉटमध्ये केला पाहिजे. मी फक्त आजच्या एपिसोडमध्ये तुम्हाला कोणत्या पद्धतीचं बायोफर्टिलायझर वापरायचे आहेत मी स्पेसिफिक त्यांची नावं सांगतोय, ती तुम्ही तुमच्याकडे नोंद करून घ्यायची आहेत आणि त्या पद्धतीचा जीवाणूंचा समूह तुमच्या प्लॉटमध्ये वापरण्याचा प्रयत्न करायचा आहे. इथून पुढं पाठीमागच्या एपिसोडमध्ये मी जसं सांगितलं की वेगवेगळे जे फंगस आहेत ते तुमच्या जमिनीमध्ये काय काम करतात, तुमच्या वनस्पतीमध्ये काय काम करतात हे मी सांगणार आहे.
त्याचबरोबर हे जीवाणू जे आहेत स्पेसिफिक, आता ॲझोटोबॅक्टर असेल तर ॲझोटोबॅक्टर माझ्या जमिनीमध्ये वापरल्याच्या नंतर ते कोणत्या पद्धतीचं काम करताय, ॲझोस्पिरिलम असेल तर ते कोणत्या पद्धतीचं काम करताय, ही एक सर्वसाधारण एक पंधरा ते वीस घटकांची एक मालिका तयार करतोय आणि त्यामध्ये मला सेंद्रिय शेती करायची आहे आणि सेंद्रिय शेती करत असतेवेळी ह्या सगळ्या सिस्टमचा वापर तुमच्या agriculture सेक्टरमध्ये किंवा सेंद्रिय शेतीमध्ये झालाच पाहिजेत मित्र, तर तुमचं उत्पादन वाढण्याचे चान्सेस जास्त राहतात. आणि ह्या सगळ्या फॅकल्टी ज्या आहेत त्या तुम्हाला मी समजून सांगतोय. तर आजच्या एपिसोडमध्ये फक्त जीवाणूंचा कोणता समूह आपण आपल्या जमिनीमध्ये वापरला पाहिजे ही एक तंत्रज्ञान आहे, ही एक सिस्टम आहे आणि वेगवेगळे जीवाणूंचा ओळख सुद्धा आपल्याला झाली पाहिजेत की आपण कोणकोणत्या प-, पद्धतीचे बायोफर्टिलायझर आपल्या जमिनीमध्ये वापरतोय आणि कोणकोणत्या पद्धतीचे बायोफर्टिलायझर आपण आपल्या जमिनीमध्ये वापरत नाही. जे आता सर्वसाधारण एक दहा पंधरा वर्ष सेंद्रिय शेतीचा प्रयोग करत आहेत आणि त्यामध्ये ठराविकच गोष्टींचा वापर होतोय, ठराविक गोष्टींचा वापरच होत नाही, तर त्या शेतकऱ्यांचं सुद्धा थोडंसं प्रबोधन व्हावं किंवा जे नवीन शेतकरी सेंद्रिय शेतीमध्ये उतरणार आहेत त्यांना सुद्धा चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन झालं पाहिजे आणि मार्केटमध्ये किंवा वेगवेगळ्या लॅबमध्ये कोणत्या पद्धतीचा बायोफर्टिलायझर तयार होतोय आणि तो आपल्या जमिनीमध्ये सोडल्याच्या नंतर कोणत्या पद्धतीचं स्पेसिफिक ते काम करतंय ह्याच्याविषयी आज चर्चा करणार आहे मित्रांनो. तर ह्यामध्ये बॅसिलस सबटिलिस म्हणून एक बायोफर्टिलायझर आहे, तो आपल्या जमिनीमध्ये वापरला पाहिजे. हे वेगवेगळ्या पद्धतीचे फंग बायोफर्टिलायझर आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला ॲझोस्पिरिलम असेल, ॲझोस्पिरिलम हे नत्र उपलब्ध करून देणारे बायोफर्टिलायझर आहेत आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या पद्धतीचे जे हार्मोन्स असतात ते सुद्धा मोठ्या प्रमाणात जमिनीमध्ये सिक्रेट करत असतात. त्याचबरोबर ग्लुकोनो ॲसिटोबॅक्टर हे तुमच्या sugarcane farming किंवा शुगर बीट असेल, जे आपण कंदवर्गीय पीक ज्या ठिकाणी गाजर असेल, रताळा असेल किंवा ऊस असेल, अशा ठिकाणी ह्या ग्लुकोनो ॲसिटोबॅक्टरचा जर वापर केला तर त्यामध्ये जो ब्रिक्स पोल तयार होत असतोय त्याच्यावरती हे त्याची रिकव्हरी वाढवण्यासाठी चांगल्या पद्धतीने मदत करताय. आणि ह्याच्यामध्ये ज्यावेळी आपण वेगवेगळ्या पद्धतीचा बायोफर्टिलायझर वापरत असतोय त्यावेळेला ही सिस्टीम आपल्याला माहिती पाहिजे की कोणत्या घटकाचा उपयोग आपल्याला कोणत्या वेळेला करायचा आणि त्याच्यापासून आपल्याला काय फायदे होऊ शकतात. ह्या सगळ्या बाबी ह्याच्यामध्ये आपल्याला रेफर कराव्या लागतात किंवा ह्याचा थोडासा अभ्यास करून त्या सेंद्रिय शेतीमध्ये आपल्याला त्याचं इम्प्लिमेंटेशन योग्य पद्धतीनं करावं लागतं आहे. त्याचबरोबर P P F M P P F M हे तुमच्या वेगवेगळ्या पानांच्या वरून वेगवेगळी जी वनस्पतींची जी पानं असतात ह्या पानांच्या वरून ते आयसोलेट केलं जात आहे आणि त्यामध्ये ह्याचा एक लॉंग फॉर्म ह्याचा आहे pink pigmented facultative methylotroph. अशा पद्धतीचं हे कल्चर असतंय, जीवाणू असतात आणि हे तुमच्या जमिनीमध्ये जर सोडलं तर वेगवेगळ्या ज्या काय आपल्याला न्यूट्रिएंट्स जमिनीमध्ये दिलेले असतात त्याचं खनिजीकरण, ज्याला आपण मिनरलायझेशन म्हणतोय, ते प्रॉपर ह्या pink pigmented facultative methylotroph ह्या बायोफर्टिलायझरमुळं ह्याचं चांगल्या पद्धतीनं काम होऊ शकतोय. आणि त्याचबरोबर सोडोमोनास फ्लोरोसन्स आणि सोडोमोनास स्ट्रेटा ह्या एक दोन जीवाणू अशा पद्धतीच्या आहेत की त्यामध्ये तुम्हाला ज्या वेगवेगळ्या पद्धतीचे जे आपण हार्मोन्स वापरत असतोय त्यामध्ये जे आपण I B A वापरत असतोय, इंडॉल ब्युटॅरिक ऍसिड, हे सोडोमोनासचे दोन स्ट्रेन जे आहेत, सोडोमोनास फ्लोरोसन्स आणि सोडोमोनास स्ट्रेटा, ह्या दोन फॅकल्टी आपल्या जमिनीमध्ये अशा पद्धतीचे ग्रोथ प्रमोटर तयार करत असतात की वनस्पतीची झपाट्याने वाढ व्हावी ह्याच्यासाठी ह्या सोडोमोनासच्या स्ट्रेंथ जवळपास सगळ्या फील्डमध्ये ह्याचा वापर agriculture फील्डमध्ये मोठ्या प्रमाणात केला जातोय. आणि हे सोडोमोनास फ्लोरोसन्स आणि सोडोमोनास स्ट्रेटा हे अशा पद्धतीचा सुद्धा कल्चर आपल्या जमिनीमध्ये जाणं खूप गरजेचं असतंय. कोणत्याही वनस्पतीची योग्य किंवा झपाट्यानं जर वाढ करायची असेल तर अशा पद्धतीचं जे कल्चर असतंय तुम्हाला वर्षभराच्या शेड्यूलमध्ये जो शेतकरी चार ते पाच वेळेला किंवा ह्याच्यापेक्षा सुद्धा जास्त जर प्रमाणात त्याचा वापर केला तर आपल्या जमिनीमध्ये जी ग्रोथ प्रमोटर असतात, शेतकरी मित्र ग्रोथ प्रमोटर कोणकोणत्या पद्धतीचे असतात, जसं आपण I B A indole butyric acid, six butyric acid, त्याचबरोबर नॅप्थॅलिन ॲसिटिक ॲसिड किंवा gibberellic acid G A three, G A four, G A seven हे जे काय हार्मोन्स असतात ह्या पद्धतीचा आपण स्प्रे घेत असतोय. आणि हा स्प्रे घेतल्याच्या नंतर जसं पीक ते चांगल्या पद्धतीने त्या वनस्पतीचं सेल डिव्हिजन होत असतंय तशाच पद्धतीचे हे हार्मोन्स जे काय असतंय ते तुमच्या जमिनीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे ग्रोथ प्रमोटर तयार करत असतंय. आणि त्याच्यामध्ये हे सोडोमोनास फ्लोरोसन्स आणि सोडोमोनास स्ट्रेटा जे आहे ते त्या पद्धतीनं काम करत आहे. म्हणजे ह्या ज्या काही सिस्टीम आहेत ह्याचा वापर आपल्याला सेंद्रिय शेतीमध्ये करून आपल्याला त्याच्यापासून फायदे काय काय होऊ शकतात, फायदे प्रचंड मोठे आहेत. आपण फक्त तिथपर्यंत टेक्नॉलॉजी घेऊन गेलेलो नाही, ही टेक्नॉलॉजी त्या पद्धतीने त्याचा जर वापर केला हंड्रेड पर्सेंट शेतकरी मित्र कोणतंही तुम्ही agriculture सेक्टरमधलं पीक सिलेक्ट केलेलं असेल आणि त्यामध्ये मला सेंद्रिय शेती जर करायची असेल तर ह्या शेतीमध्ये तुम्हाला अशा पद्धतीचा बायोफर्टिलायझर, एखादा दुसरा बायोफर्टिलायझर आपल्याला कमी वापरला तरी सुद्धा चालू शकतोय, पण सोडोमोनास फ्लोरोसन्स, फ्लोर सोडोमोनास स्ट्रेटा ह्या पद्धतीचा फंगस जर आपण योग्य पद्धतीने त्याचा जर वापर केला हंड्रेड पर्सेंट चांगल्या पद्धतीचे रिझल्ट आपल्याला दिसतात. आणि वनस्पतीवरती तुम्हाला काळोखी असेल, वनस्पतीमधले जे स्पिंडल फायबर असतात, सेल डिव्हिजन हे प्रॉपर होत असतंय. त्याचबरोबर आपण फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया, शेतकरी मित्र, आपल्या जमिनीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचं प्रेसिपिटेट रासायनिक फॉर्ममध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसत आहे. ज्यावेळी रासायनिक खतं मोठ्या प्रमाणात वापरली जातात त्यावेळेला माझ्या जमिनीमध्ये ह्या खतांचा प्रेसिपिटेट वेगवेगळ्या खनिजांच्या बरोबर होताना दिसतोय. आणि तो जर आपण पाठीमागच्या भागामध्ये किंवा ज्यावेळी आपण सेंद्रिय शेतीची सुरुवात केलेली आहे त्याच्या आधी जर मी अशा पद्धतीची रासायनिक खतं जर वापरलेली असेल तर माझ्या जमिनीमध्ये हा फिक्स फॉर्ममध्ये गेलेला फॉस्फरस कुठंच जात नाही मित्र. तो प्रिसिपिटेट फॉर्ममध्ये आपल्या जमिनीमध्ये हजर असतोय. त्याचं खनिजीकरण आपल्याला करायचं असेल, त्याचं मोबिलायझेशन आपल्याला करायचं असेल तर फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया आपल्याला वापरावा लागतोय. ही एक त्याच्यातली महत्वाची बाब येते की फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरियाचा जो शेतकरी योग्य पद्धतीने वापर करेल तो शेतकरी ह्या agriculture फील्डमध्ये यशस्वी होऊ शकतोय. म्हणजे ही एक त्याच्यामधली वस्तुस्थिती आहे की हे जे फील्ड आहे ते तंत्रज्ञानावरती आधारित आहे. मी पारंपरिक पद्धतीने ह्याच्यामध्ये काय काम करणार नाही, पण टेक्निकल नॉलेज घेऊन मी जर आपल्या फील्डमध्ये जर काम करत गेलो तर मला थोडंसं ॲग्रेसिव्ह काम करता येऊ शकतंय आणि मला चांगल्या पद्धतीचं त्या सेंद्रियमधून सेंद्रिय शेतीमधून उत्पादन हंड्रेड पर्सेंट घेता येऊ शकतंय. त्याचबरोबर पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया हा काय काम करत असतोय तर तुमच्या जमिनीमध्ये जेही पोटॅशयुक्त जे खत आपण जमिनीमध्ये टाकलेलं आहे, समजा एखादा शेतकरी तुमच्या जमिनीमध्ये पीडीएम पोटॅश सारखं खत जमिनीमध्ये टाकत असते, हे ऑर्गॅनिक फॉर्ममध्ये येतंय, त्याचं खनिजीकरण होण्यासाठी पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरियाचा वापर चांगल्या पद्धतीने आपल्या जमिनीमध्ये होत असतोय. त्याचबरोबर ॲसिटोबॅक्टर, ॲसिटोबॅक्टर, ॲझोटोबॅक्टर, ॲझोस्पिरिलम, ॲझोस्पाय एस पी आणि त्याचबरोबर ग्लुकोनो ॲसिटोबॅक्टर आणि त्याचबरोबर ॲझोस्पिरिलम हे एक पाच सहा प्रकारचे बायो फर्टिलायझर अशा पद्धतीनं जमिनीमध्ये काम करतात की तुमच्या वातावरणामध्ये जो अठ्ठ्याहत्तर टक्के नत्र आहे तो जमिनीमध्ये फिक्स केला जातोय शेतकरी मित्र. आणि ही एक परिसंस्था आहे जमिनीमधली, ही एक मायक्रोबा बायो मायक्रोबायोलॉजिकल ऍक्टिव्हिटी माझ्या जमिनीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढली पाहिजेत किंवा हे मायक्रोब जे असतात, जीवाणू जे असतात ते माझ्या जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढतील. अशाच वेळेला त्या खतांचं खनिजीकरण चांगल्या पद्धतीने होत आहे. आणि हे जे काय नत्राचं फिक्सेशन करणारे जे मी बॅक्टेरिया सांगितले शेतकरी मित्र, नोट करून ठेवा, ॲसिटोबॅक्टर, ॲझोटोबॅक्टर, ॲझोस्पिरिलम, ॲझोस्पाय एस पी, ग्लुकोनो ॲसिटोबॅक्टर आणि त्याचबरोबर तुमचं ॲझोस्पाय एस पी हे जे काय पाच सहा प्रकारचे बायोफर्टिलायझर आहेत त्याचं योग्य पद्धतीनं आपल्याला वापर करता आला पाहिजे.
ह्या sugarcane farming ह्याच्यातला एकमेव अशा पद्धतीचा बायोफर्टिलायझर आहे तो तुम्ही वर्षभराच्या शेड्यूलमध्ये तुमच्याकडे सर्वसाधारण अगदी रोप लागण केलेल्या दिवसापासून, म्हणजे सर्वसाधारण रोप लागण केल्याच्या नंतर चाळीस ते पंचेचाळीस दिवसानंतर तुमच्याकडे टिलरिंग फेज, ज्याला फुटवा अवस्था म्हणतोय, अशा वेळे वेळेला आपण एक पंचेचाळीस दिवसानंतर त्याच्यावरती स्प्रेचा माध्यम आपण वापरायला चालू करतोय. तर त्यावेळेला ॲसिटोबॅक्टर नावाचा एक बायोफर्टिलायझर अशा पद्धतीचा आहे की फक्त हा sugarcane farming मध्येच वापरायचा आहे आणि तो स्प्रेसाठी आपण वापरू शकतोय. हे काय काम करतंय तर तुमच्या वनस्पतीवरती ज्यावेळी आपण हे ॲसिटोबॅक्टर स्प्रे करतोय त्यावेळेला हे जे बायोफर्टिलायझर आहेत, जीवाणू जे आहेत ते पर्णरंध्राच्या माध्यमातून वनस्पतीमध्ये एंटर करतात, प्रवेश करतात आणि त्या ठिकाणी तुमच्या वनस्पतीमध्येच जो हवेतला अठ्ठ्याहत्तर टक्के नत्र आहे तो फिक्स करून तुमच्या पिकाला सातत्याने उपलब्ध करून दिला जातोय. हे वनस्पतीमध्ये काम होत असतंय. म्हणजे नॅचरल निसर्ग ह्या सिस्टीममध्ये काय काम करत असतोय किंवा निसर्गानं जे दिलेलं आहे त्याचा वापर आपण तंत्रशुद्ध पद्धतीने जर करायचा असेल तर ह्या नत्राचं सुद्धा जवळपास तुम्हाला ऐंशी नव्वद टक्के युरियाची बचत करून देणार सुद्धा हे बायोफर्टिलायझर आहे. युरियाची बचत सुद्धा तुम्ही दोन आळवणीला किंवा तीन आळवणीला जमिनीमध्ये हे सगळेच्या सगळे बायोफर्टिलायझर आहेत त्याचा जर वापर केला तर जमिनीमधून हे नत्र फिक्स करून तुमच्या पिकाला ते प्रोव्हाइड करून दिलं जात आहे. आणि त्याचबरोबर ॲसिटोबॅक्टर नावाचा एक बायोफर्टिलायझर आहे तो तुम्ही स्प्रेच्या माध्यमातून जर वनस्पतीवरती स्प्रे केला, ऊस पिकावरती, स्पेसिफिक ऊस पिकावरती, तो कोणत्याही पिकावरती स्प्रेसाठी वापरला गेला नाही पाहिजेत. फक्त ऊस पिकावरती ह्याचा वापर करायचा आहे आणि हा केल्याच्यामुळं तुमच्या वनस्पतीमध्ये त्याचं फिक्सेशन चांगल्या पद्धतीचं होतंय, जो नत्र आहे त्याला प्रोव्हाइड करून दिला जातोय आणि त्यामुळे त्या पिकाची जी वाढ असते ती झपाट्यानं व्हायला चालू होते. म्हणजे हे जे काय बायोफर्टिलायझरची जी काय विशेषणं आहेत ती तुम्हाला माहिती पाहिजेत. त्याचबरोबर पुढच्या भागामध्ये सल्फर, आपण जो बेंटोनाइट फॉर्म मधला सल्फर पूर्वीपासून वापरत आलेलो आहे त्याचं जर आपल्याला ऑक्सिडायझेशन व्हायचं असेल, मिनरलायझेशन व्हायचं असेल, खनिजीकरण व्हायचं असेल तर सल्फर ऑक्सिडायझिंग बॅक्टेरियाचा सुद्धा वापर केला पाहिजे. शेतकरी मित्र, एक इथं महत्त्वाची सूचना देतोय की सल्फर ऑक्सिडायझिंग बॅक्टेरिया हा मार्केटमध्ये जवळपास कोणच तयार करत नाहीत, दुरापास्त आहे हे. पण ज्या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांना सल्फर ऑक्सिडायझिंग बॅक्टेरिया मिळतोय त्या ठिकाणी त्याचा जर वापर केला तर हंड्रेड पर्सेंट चांगल्या पद्धतीचे रिझल्ट त्याच्यातून सुद्धा मिळतात. कारण हे दुरापास्त म्हटल्या म्हणण्याच्या पाठीमागचं एक कारण आहे की बायो फर्टिलायझरमध्ये इतकी मोठी स्ट्रेंथ आहे किंवा इतकी मोठी नावं आहेत आणि मी त्या जमिनीमध्ये अशा पद्धतीचे बायो फर्टिलायझर वापरतोय का? हे वापरणाऱ्यांची संख्या महाराष्ट्रामध्ये किती आहे? अतिशय कमी आहे, अत्यल्प आहे. पाच दहा टक्के सुद्धा शेतकरी त्या agriculture फील्डमध्ये अशा पद्धतीचे बायो फर्टिलायझर वापरत नाहीत. म्हणजे दहा टक्के जर सोडून दिले, नव्वद टक्के शेतकरी वापरत नाहीत. मग ह्याच्यासाठी ह्या शेतकऱ्यांचं सुद्धा थोडंसं प्रबोधन झालं पाहिजे. हे सगळे जे बायो फर्टिलायझर आहेत, जे शेतकरी रासायनिक शेती करतात त्यांनी सुद्धा ह्याचा दोन तीन वेळेला जर आपल्या फील्डमध्ये वापर केला तर जेही आपण सेंद्रिय खतं टाकतोय, रासायनिक खतं टाकतोय, त्याचा वापर केल्याच्या नंतर तुमच्या जमिनीमध्ये त्याचं प्रॉपर असं त्या खनिजांचं खनिजीकरण केलं जातंय आणि ते पिकाला प्रचंड मोठ्या प्रमाणात उपलब्ध करून दिलं जातंय. आणि हे नैसर्गिक सिस्टम आहे. ह्या सिस्टमचा आपण आपल्या agriculture सेक्टरमध्ये वापर केला पाहिजे तरच तुमचं उत्पादन वाढू शकतंय. अन्यथा फक्त रासायनिक खतांच्या वरती तुम्ही जर अवलंबून असाल, हंड्रेड पर्सेंट तुम्ही तुमच्या पायावरती दगड मारून घेताय आणि तुम्ही तुमचं स्वतःच नुकसान करून घ्यायला लागलाय. त्या फील्डमध्ये जितका तुमचा जीवाणूंचा काउंट तुमच्या जमिनीमध्ये असायला पाहिजे तितका तुम्ही हा मेंटेन केलाच पाहिजे. तो जर बॅक्टेरियाचा काउंट आपल्या जमिनीमधून कमी होत चालला, तुम्ही रासायनिक खतं कितीही टाका, त्याचा प्रेसिपिटेट हा पर्सेंटेज जे काय आहे ते ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के महाराष्ट्रातलं प्रेसिपिटेट होण्याचं प्रमाण आहे. म्हणजे फक्त पंधरा वीस टक्के पंचवीस टक्के पोटॅशियम सारखं जे काय खत आहे ते जास्तीत जास्त पंचवीस ते तीस टक्के मिळतंय. हे एकमेव अशा पद्धतीचं खत आहे, कारण तुमच्या जमिनीमध्ये सुद्धा पोटॅशियम मोठ्या प्रमाणात आहे आणि दिला जाणारा जो कंटेंट आहे त्याचं सुद्धा फिक्सेशन हे जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर टक्क्याच्या आसपास दिसत आहे. म्हणजे सगळी जी खतं आपण ओव्हरऑल टाकतोय, जमिनीमध्ये जी वापरतोय, मातीमध्ये टाकतोय, त्या खतांचा प्रेसिपिटेट इतक्या मोठ्या प्रमाणात होतोय. आणि ही जर बायोफर्टिलायझरचा आपण वापर केला तर हंड्रेड पर्सेंट अशा पद्धतीचं खनिजीकरण तुमच्या जमिनीमध्ये होतंय की ते पिकाला अन्नद्रव्य मोठ्या प्रमाणात उपलब्ध करून देतोय. आपण फक्त खतं टाकायचं काम करतोय, उपलब्ध करायचं काम अजिबातच करत नाही. जो शेतकरी उपलब्ध करायचं काम करेल त्याच शेतकऱ्याचं उत्पादन भविष्यामध्ये वाढू शकतंय. अन्यथा हे खूप agriculture सेक्टर जितकं सोपं वाटतंय तितकं अवघड पण आहे. पण इथून पुढं तंत्रशुद्ध नॉलेज घेऊन मी माझ्या शेतामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या ह्या जीवाणूंचा जोपर्यंत वापर करणार नाही तोपर्यंत माझ्या जमिनीमधून उत्पादन हंड्रेड पर्सेंट येणार नाही. ही एक सिस्टीम तुमच्या डोक्यामध्ये राहिली पाहिजेत की अशा पद्धतीचा वापर आपण आपल्या फील्डमध्ये केलाच पाहिजेत. त्याच्या पुढे जाऊन Zinc mobilising bacteria, ferrous mobilising bacteria आणि सिलिकॉन मोबिलायझिंग बॅक्टेरिया हे तीन अशा पद्धतीचे बायोफर्टिलायझर आहेत. तुमच्या सेंद्रिय शेतीमध्ये हे इतके कामाला येत असतात की तुमच्या जमिनीचा पीएच जो आहे, ज्याही शेतकऱ्यांचं माती परीक्षण केलेलं आहे त्या शेतकऱ्यांनी आपल्या जमिनीचा पीएच किती आहे हे थोडंसं जर तपासलं तर त्यामध्ये तुम्हाला असं आढळतंय की माझ्या जमिनीचा पीएच हा साडेसात पेक्षा जास्त आहे. आणि त्या जमिनीमध्ये आपल्याला जर चांगल्या पद्धतीनं काम करायचं असेल तर ह्यामध्ये फॉस्फरस बरोबर फिक्स होणारे जे घटक जमिनीमध्ये असतात ते मोठ्या प्रमाणात असतात आणि phosphate solubilising bacteria, zinc mobilising bacteria, ferrous mobilising bacteria आणि सिलिकॉन मोबिलायझिंग बॅक्टेरिया ह्या बायोफर्टिलायझरचा जोपर्यंत आपण वापर करणार नाही तोपर्यंत तुमच्या जमिनीमध्ये ऑर्गॅनिक ॲसिड्सची मात्रा मोठ्या प्रमाणात वाढणार नाही. ह्याच्या पाठीमागचं कारण काय आहे की ह्या खतांचं खनिजीकरण जोपर्यंत चांगल्या पद्धतीनं होत नाही त्याचा प्रेसिपिटेट कमी होत नाही आणि ज्यावेळी तुमचा प्रेसिपिटेट कमी व्हायला चालू होतोय त्यावेळेला तुमच्या जमिनीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे ऑर्गॅनिक ॲसिड्स वाढायला चालू होतात आणि त्यावेळी कोणतंही पीक तुमच्याकडे चांगल्या पद्धतीचं उत्पादन देऊ शकताय. जो शेतकरी सेंद्रिय शेतीमध्ये काम करतोय त्या शेतकऱ्याचं उत्पादन सुरुवातीच्या फेजमध्ये कमी येण्याचं कारण काय आहे की जो प्रेसिपिटेट झालेला आहे त्याचं मोबिलायझेशन करण्याकडे ह्या जीवाणूंचा कल मोठ्या प्रमाणात असतोय आणि ते खत मोबिलाइज करून तुमच्या पिकाला ते प्रोव्हाइड करून देत असतंय आणि ह्याच्यासाठी एक वर्ष दोन वर्षाचा कालावधी हा जात असतोय. हा गेल्याच्या नंतर मग तुमचं थोडंसं उत्पादन वाढण्यासाठी ते चांगल्या पद्धतीने मदत करू शकताय. आणि जे शेतकरी रासायनिक खतांचा वापर करतात त्यांनी तर हे हंड्रेड पर्सेंट वापरलंच पाहिजेत. जोपर्यंत हे वापरणार नाही तोपर्यंत तुमच्या जमिनीमधला प्रेसिपिटेट कमी होणार नाही आणि प्रेसिपिटेट जर मोठ्या प्रमाणात प्रमाणात जर वाढत असेल तर त्या ठिकाणी उत्पादन तुमचं वाढणार नाही. हंड्रेड पर्सेंट शेतकरी मित्र उत्पादन वाढत नाही. अशा पद्धतीने शेतकरी मित्र काळजी घेत चला. हे जे बायोफर्टिलायझर आहेत हे वर्षभराच्या शेड्यूलमध्ये तुम्हाला कमीत कमी तीन ते चार वेळेला वापरावे लागतात. sugarcane farming हे सर्वसाधारण तुमच्याकडं बारा तेरा चौदा महिन्यापासून हार्वेस्टिंग व्हायला चालू होतंय आणि जो शेतकरी आडसालीमध्ये काम करतोय त्या शेतकऱ्याचं उत्पादन कमीत कमी सोळा महिने सतरा महिनेपर्यंत सुद्धा लागत आहे. आणि त्या ठिकाणी अशा पद्धतीचा जीवाणू खतांचा जर वापर आपल्या जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणात केला तर हंड्रेड पर्सेंट त्या ठिकाणी आपलं उत्पादन वाढण्याचे चान्सेस जास्त राहतात आणि जमिनीमध्ये ऑर्गॅनिक कार्बन जो आहे तो वाढवण्यासाठी सुद्धा योग्य पद्धतीने मदत होते. आणि हे बायोफर्टिलायझर वापरल्यामुळे काय होतं की प्रत्येक बॅक्टेरिया आपल्या शरीरातून एक विशिष्ट प्रकारचा द्राव झिंक मोबिलायझिंग बॅक्टेरिया असतील तर ते वेगळ्या पद्धतीचा द्राव सिक्रेट करत असतात. पी एस बी असेल तर फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया वेगळ्या पद्धतीचा द्राव सिक्रेट करत असतात. आणि ह्याचं एक इक्विलायझेशन आपल्या जमिनीमध्ये चांगल्या पद्धतीने झालं किंवा हे सगळे तुमच्या सॉइल सोल्युशनमध्ये आले की त्याच्यामधून जे ग्रोथ प्रमोटर असतात ते पिकाला मोठ्या प्रमाणात मिळतात, त्याचं रूपांतर ह्युमसमध्ये होतंय आणि ह्युमसमध्ये रूपांतर झाल्याच्या नंतर ते अन्नद्रव्य तुमच्या पिकाला मोठ्या प्रमाणात मिळवून देण्यासाठी ही अविरत चोवीस तास तुमच्या जमिनीमध्ये काम करणारी कॉन्सेप्ट आहे. आणि ही कन्सेप्ट माझ्या जमिनीमध्ये चोवीस तास राबली पाहिजेत आणि राबत असतेवेळी मला त्याचा मोठ्या प्रमाणात फायदा झाला पाहिजे, हा एक उद्देश ठेवून आपल्याला काम करावं लागणार आहे. आणि त्यामध्ये मी सेंद्रिय शेती करतोय तर त्याच्यामधून मला रेसिड्यू फ्री प्रोडक्ट मिळालं पाहिजे, हा एक उद्देश ठेवून आपण काम करत असतोय. पण त्याच्या पाठीमागचं जे रसायनशास्त्र आहे, त्याच्या पाठीमागचं जे जीवशास्त्र आहे, हे सुद्धा शेतकऱ्यांनी थोडंसं समजून सेंद्रिय शेतीमध्ये ज्यावेळी पाऊल ठेवायचं असतंय त्यावेळेला बरेच शेतकरी काय करतात की मला ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या स्लरी वापरायच्या आहेत, मला रासायनिक खतांच्यावरती विश्वास नाही किंवा त्या जमिनीमधून हे अन्नद्रव्य त्या पिकाला कमी मात्रेमध्ये मिळतंय किंवा रासायनिक खत चांगलं मिळत नाही, वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या तक्रारी असतात. पण सेंद्रिय शेतीमध्ये सुद्धा तुम्ही नॉलेज घेऊन जर त्या ठिकाणी जर उतरलात हंड्रेड पर्सेंट तुम्हाला यशस्वी होता येऊ शकतंय. आणि ह्या शुगरकेन फार्मिंगमध्ये तुम्हाला अद्ययावत टेक्नॉलॉजी किंवा तांत्रिक जी काय माहिती हवी असेल तर हे कन्सल्टन्सीच्या माध्यमातून सुद्धा आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करू शकतोय. शेतकरी मित्र, खाली दिलेल्या नंबरवरती आपण वेगवेगळ्या पद्धतीची जे काय बायो फर्टिलायझर आहेत ही सुद्धा शेतकऱ्यांना महाराष्ट्रभर प्रोव्हाइड करतोय, किंबहुना ती भारतामध्ये आम्ही प्रोव्हाइड करतोय. आणि अशा पद्धतीची जर बायो फर्टिलायझर कोणाला जर पाहिजे असतील तर शेतकरी मित्र, खाली दिलेल्या नंबरशी संपर्क करून हे तुम्ही महाराष्ट्रामध्ये कुठेही तुम्ही डिलिव्हरी मागवू शकताय आणि त्या नंबरवरती तुमची ऑर्डर प्लेस करू शकताय. शेतकरी मित्र, आजचा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक करा. हे जे काही माहिती देतोय ते प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत जाणं खूप गरजेचं आहे आणि ही सेंद्रिय शेतीची जी चळवळ आहे ती महाराष्ट्रभर आपण उभा करायची आहे आणि त्या दृष्टीनं प्रत्येक शेतकऱ्यानं जर पावलं उचा उचलायचा जर प्रयत्न केला तर आपण हंड्रेड पर्सेंट यशस्वी होऊ शकतोय. महाराष्ट्र शासनाचं सुद्धा अशा पद्धतीचे एक धोरण आहे की सेंद्रिय शेती ही मोठ्या प्रमाणात आपल्या महाराष्ट्रामध्ये एक चळवळ उभा करून उभारली पाहिजेत आणि जे प्रोडक्ट आपण त्या जमिनीमधून तयार करतोय ते हंड्रेड पर्सेंट रेसिड्यू फ्री असले पाहिजेत आणि त्याचा वापर तुमच्या मानवी जीवनावरती चांगल्या पद्धतीचा झाला पाहिजे, हा एक उद्देश ठेवून गव्हर्नमेंट सुद्धा काम करत आहे. पण प्रत्येक शेतकऱ्याने ह्याच्या पाठीमागचं जे रसायनशास्त्र आहे, जीवशास्त्र आहे हे सुद्धा समजून घेतलं पाहिजेत आणि मगच त्या फील्डमध्ये आपण उतरलं पाहिजेत, तरच आपण यशस्वी होऊ शकतोय मित्रो.
आजचा एपिसोड आपल्याला आवडल्यास लाईक करा, हे जे काय माहिती देतोय ते शेअर पण करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती शेतकरी मित्र आपण जर नवीन असाल तर फक्त व्हिडिओ बघायचा आणि तो सोडून द्यायचा असं करू नका. तो व्हिडिओ बघून तुम्ही सबस्क्राईब पण करत चला. आपल्या नोटिफिकेशन बेलसाठी ते बेल आयकॉन जे आहे ते सुद्धा प्रेस करत चला, जेणेकरून तुम्हाला वेगवेगळ्या ज्या व्हिडिओंच्या नोटिफिकेशन असतील पहिल्यांदा तुमच्यापर्यंत येतील आणि ते नॉलेज जे आहे ते तुम्हाला पहिल्यांदा मिळू शकत आहे. धन्यवाद मित्रांनो.